रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समृद्धी स्पोर्ट्स क्लब व ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे उद्घाटन सेपक टकरा असोसिएशनचे सचिव रामचंद्र दत्तू व आदर्श शिक्षक समितीचे कार्यकारी अध्यक्ष दीपक काळे यांच्या हस्ते झाले. यावेळी ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश पवार, असोसिएशनचे सचिव तथा समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष राजू पॅटी, समृद्धी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संजय सावंत, नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष गोवर्धन कमटम, समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी मल्हारी बनसोडे, गणेश पवार, सत्येन जाधव, अविनाश गोडसे, संजय अबोले, तुकाराम शेंडगे यांची उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रीय ॲथलीट खेळाडू पूजा राठोड व ज्योती बदने यांचा मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम एक हजार एक रुपये देऊन सत्कार करण्यात आला. दीपक काळे, रामचंद्र दत्तू, संजय सावंत, सुरेश पवार यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून खेळाडूंना प्रेरणा दिली. स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना प्रमाणपत्र व मेडल प्रदान करून सन्मानित करण्यात आले. सोळा वर्ष मुले गटात रविराज दत्तात्रय नरळे, बालाजीनगर मंगळवेढा प्रथम, प्रेम दशरथ डांगे हिप्परगा द्वितीय, साईश्वर केशव गुंटूर सोलापूर तृतीय यांनी बाजी मारली. सोळा वर्ष मुली गटात अक्षरा शिवाजी पवार मंगळवेढा प्रथम, आरोही प्रदीप पाटमास पंढरपूर द्वितीय, नेहा परशुराम जाधव सोलापूर तृतीय यांनी क्रमांक मिळवले. अठरा वर्षे मुले गटात विशाल सोन्याबापू वाघमाडे सांगोला प्रथम, राहुल गिरिप्पा अस्वले अक्कलकोट द्वितीय, सिद्धाराम सोमनाथ मैंदर्गी अक्कलकोट तृतीय हे विजेते ठरले. अठरा वर्षे मुली गटात ज्योती मल्लप्पा बन्ने अक्कलकोट प्रथम, अर्पिता तुळशीराम पवार कुमठे द्वितीय, श्रावणी दशरथ लोंढे अक्कलकोट तृतीय यांनी यश संपादन केले. वीस वर्ष मुलांच्या गटात कृष्णा अंबादास लोंढे अक्कलकोट प्रथम, शशिकांत जगन्नाथ चव्हाण सांगोला द्वितीय, अनिल बधू चव्हाण सोलापूर तृतीय. वीस वर्षे मुली गटात स्वानंदी संतोष कटके ए जी पाटील कॉलेज सोलापूर हिने प्रथम क्रमांक पटकावला. खुल्या गटात सचिन उत्तम खांडेकर मंगळवेढा प्रथम, धनराज मल्लिकार्जुन हुल्ले वळसंग दक्षिण सोलापूर तृतीय, बसवराज मलकण्णा फुलारी जेऊर अक्कलकोट तृतीय यांनी क्रमांक पटकावले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राजू पॅटी, गणेश पवार, तुकाराम शेंडगे, पुंडलिक कलखामकर, रवींद्र चव्हाण, व्यंकप्पा शेंडगे, श्रीमंत कोळी, महेश चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.